अश्लील शिवीगाळ केल्याच्या रागातून दोघा मित्रांनी मित्राचा काढला काटा. सांगलीतील कुरणे यांच्या तबेलात घडला प्रकार. अश्लील शिवीगाळ केल्याच्या रागातून अमीर रावसाहेब कन्नुरे वयवर्ष तेहतीस, राहणार हनुमान नगर पहिली गल्ली सांगली याचा दोघा मित्रांनी एडक्यासारख्या धारदार हत्याराचा वापर करून डोक्यात शस्त्रानं वार करून निर्घृण खून केला. आपटा पोलीस चौकी समोरील जमील कुरणे यांच्या घोड्याच्या तबेलात रविवारी मध्यरात्रीनंतर हा प्रकार घडला. खुनानंतर विश्रामबाग पोलिसांनी तातडीनं सूत्रे हलवून हल्लेखोर मलिक उर्फ मलक्या दस्तगीर मुलानी वयवर्ष अठ्ठावीस राहणार वखारभाग, निशांत भीमसेन दासूद वयवर्ष तीस राहणार इगल पाईप जवळ काळीखण या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली व घटनास्थळी मिळालेली माहिती अशी: अमीर कन्नुरे हा हनुमान नगर येथील असून गेल्या पाच ते सहा वर्षापासून कुरणे यांच्या तबेल्यात झोपायला असायचा. तेथील किरकोळ कामं करत होता. तर हनुमान नगरमध्ये त्याची आई आणि भाऊ राहतात. अमीर याला दारूचं व्यसन होते. संशयित मलिक आणि निशांत हे दोघे त्याचे मित्र होते. तिघांना दारूचं व्यसन असल्यामुळे तिघेजण बऱ्याचदा एकत्र दारू पित होते. अमीर आणि संशयित मलिक, निशांत हे रविवारी सायंकाळी एकत्र आले होते. तेव्हा अमीर यानं त्यांना अश्लील शिवीगाळ केली होती. त्यामुळे दोघांना त्याचा राग आला होता. याच रागाच्या भरातून दोघांनी अमीरचा काटा काढायचं ठरवले. रात्री अकराच्या सुमारास अमीर तबेल्याच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पत्र्याच्या खोलीत झोपायला गेला. तर तबेल्यात काम करणारा त्याचा साथीदार नितीन बाळू जाधव हा त्याच्या मित्रासोबत तबेल्याच्या बाहेर गप्पा मारत बसला होता. काही वेळानं मित्र निघून गेल्यानंतर नितीन झोपायला आतमध्ये आला. काही वेळानंतर झोपण्यापूर्वी नितीन हा लघुशंकेसाठी बाहेर आला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिस समोरील बोळात तो गेला. दरम्यान संशयित मलिक आणि निशांत हे दोघेजण अमीरचा काटा काढायचा म्हणून तबेल्यापासून काही अंतरावर थांबलेले होते. नितीन तबेल्यातून बाहेर पडल्याचं पाहून दोघेजण आत आले. अमीर झोपलेल्या खोलीला दरवाजा नव्हता. त्यांनी आत आल्यानंतर अमीरच्या तोंडावर एडक्यासारख्या हत्यारानं वार केले. तोंडावर, डोक्यावर, नाकावर आणि हनुवटीवर सात वार झाल्यानंतर दोघेजण बाहेर पडले. तेवढ्यात नितीन हा लघुशंका करून तबेल्यात परतत होता. त्याला दोघेजण पळून जाताना दिसले. त्यानं एकाचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा दुचाकी सोडून तो पळाला. नितीन पळत तबेल्यात आला तेव्हा अमीरवर हल्ला झाल्याचं दिसून आले. त्यानं तात्काळ कुरणे यांना कळवलं. जमीर जखमी अमीर याला तात्काळ सिव्हिलमध्ये हलवले, परंतु स्ट्रेचरवरून त्याला खाली उतरवत असतानाच तो मृत झाला. कुरणे यांनी विश्रामबाग पोलिसांना हा प्रकार कळवला. तत्काळ पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव घटनास्थळी आले. त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला संशयित दोघांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या.
उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनीही भेट दिली. पोलीस पथकानं तत्काळ शोधमोहीम राबवली. मलिक याला घरातच ताब्यात घेतले तर निशांत याला स्टेशन रस्त्यावरील मॉलच्या परिसरात ताब्यात घेतले. दोघांनी खुनाची कबुली दिली आहे.